बघा पिल्ल्यांची किती मस्ती चालली. सकाळ सकाळ दूध पिलेत. मस्ती करतायत मस्ती. मारा मारा उड्या मारा उड्या मारो तिकडे उड्या मारो, पळा पळा पळा. सकाळ सकाळ सगळे गोट फार्ममध्ये एकत्र सोडलेले आहेत. लहान पिल्ले, शेळ्या, मेल आणि शेडमधून सगळे बाहेर काढलेत आणि आता गोठ्याची साफसफाई चालू आहे. बघा मित्रांनो, दोन तीन आमचे घरातले सदस्य मंडळी साफ करायचं काम चालू आहे आणि पिल्ले कोण अंगावर उड्या मारते, कोण खाली पडतंय. धिंगा मस्ती चालू आहे बाबांनो. अंगावरती काय आहे माझ्या, हे दोन इकडून येडे सारखेच अंगावर उड्या हाणतात. जा तिकडं. तर हे असं सकाळच्या पारी दूध पिल्यावर उड्या मारायच्या, तिकडं पळायचं. काय येडे तुम्ही, मला बसून द्याय ना. कशी उड्या मारतात, कशी उड्या मारतात चिल्ले पिल्ले. हे अंगावर उड्या हाणते काळ. तेव्हा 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 हां हां ह्या दोघी पण लई लाडक्या अंगावर उड्या मारतात पाठीत. हां राहिल्या दोन पायावर उभ्या मला माझ्या अंगावरती उड्या हाणतात. सोडतच नाही मला आतमध्ये आल्या का सारख्या अंगावर उड्या हाणतात. मी जाईन का माझ्याच मागे येणार. तेव्हा आली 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 आली. हम्म शाबास शाबास शाबास, दोन पायावर उभे राहतात. मस्त साफसफाईचं काम चालू आहे आणि सर्व एकत्र आहेत.
सूर्यनारायण आता थोडा लाली आलेली आहे, उगलेला नाही. मस्ती करतायत सगळे. मारा उड्या. असे पिल्ले दूध पिऊन उड्या मारल्या का मग दूध जिरतं, जुलाब वगैरे होत नाही आणि खूप मस्त पिल्ले तयार होतात. तर आपण काय करतो, पिल्ले पाजले की लगेच कुठेतरी एखाद्या याच्यात त्यांना बाजूला ठेवतो आणि मग ते एका जागेवर बसून राहतात, दूध जिरत नाही, मग अपचन होते. अपचन झाल्यावर जुलाब वगैरे होतात. मग ही बघा सहा महिन्याची पाठ बिट्टल क्रॉसची आहे आपली. एकदा माझ्यावर आली होती पण आपण हिला भरली नाही. पळा तिकडे, पळ तिकडे जाय, काय अंगावर उड्या हाणती निसत्या. अशी साफसफाई चालू आहे बघा आता. आता फक्त बारकाल्या पिल्ल्यांची मज्जा बघत राहा. कसं वाटतंय व्हिडिओ कमेंट करून सांगा. मी जिथं जाईन तिथंच येणार, अंगावरती उड्या मारणार. लईच गद्दाळ आहे बघ, ही तर लईच गद्दाळ आहे. अंगावरच उड्या मारायला लागते हिला, नुसत्या माझ्या अंगावरच उड्या मारायला लागते. तू खा कपडे माझे, चल तिकडे उड्या हाण की जरा. अंगावर काय बघा ना, हिच्या अंगावर किती स्पॉट किती सुंदर दिसते. हा बघा, वाय पळ तिकडे. मस्ती फक्त बघून घ्या, फक्त धिंगा मस्ती बघून घ्या त्यांची.
अशा वेळेस ना लहान पिल्ले माती पण खातात, तर त्याच्याकडं पण लक्ष देणं गरजेचं आहे, कारण माती खाल्ल्यावरती जुलाब वगैरे लागतात. ते बघा सारखं खाली काहीतरी खायला पाहतात, लाकडं चावतील, काही चावतील, त्यांना काही कळत नसते मा कोण माती चाटत आहे, कोण काय करते. त्याच्यामुळं मी इथं बसलोय, लक्ष देतोय, मोकळे सोडलेत माती वगैरे खाऊ नये म्हणून. हा साडीच्या अले काय शांत नाही उभे राहते, इकडे उड्या मारतील तिकडे उड्या मारतील. ते बघा एक आता भिंतीवर उभा राहिलाय, याच्या मागं लागन त्याच्या मागं लागन, इकडून पळेल तिकडून पळेल, असा गोंधळ त्यांचा चालू असतो सारखा. काही बसलेत शांत निवांत, काही मात्र इकडून तिकडे तिकडून इकडे उड्या हाणतायत. हां, ही दोन उड्या मारतात, मारामारी करतात. हे आपले बिट्टल क्रॉसचे चिमटा दिलेले आहेत. खाल्लेलं दूध पचन झालंच पाहिजे, पिलेलं दूध पचन झालंच पाहिजे, खाल्लेलं अन्न पचन झालंच पाहिजे शेळ्यांना, पिल्ल्यांना. हे अशा उड्या मारणं खूप गरजेचं आहे.
कशी मस्ती चालली, कशी मस्ती चालली. बांधून शेळ्या मोकळ्या कोंडून ठेवणे याच्यामध्ये हाच फरक असतो मित्रांनो. मोकळे असले, पटांगण असलं, त्यांच्या मनाने हुंदडतात, इकडून तिकडून उड्या मारतात आणि खूप मस्त. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सर्वांनी लाईक कमेंट करायची आहे. कमेंट करून सांगायचं आहे, लाईक करायचं आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.